नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे मंगळी चतुर्थी आणि वर्षभराच्या चतुर्थ्या केल्याचे फळ आपल्याला या मंगळी चतुर्थीचा उपवास केल्याने किंवा याचे उपासना केल्याचे फळ आपल्याला या एका चतुर्थीने मिळत असते. तर तुम्हाला या चतुर्थीला अथर्वशीष, गणपती अथर्वशीष वाचायचं आहे ते अकरा वेळेस आणि फलश्रुती अकराव्या वेळेस वाचून झाल्यानंतर वाचायची आहे. तुम्हाला जर अथर्वशीष वाचणं जमत नसेल तर तुम्ही ऐकू शकता किंवा मग गणपती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता, ते सुद्धा तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पासाठी एकवीस दुर्वा आणायच्या आहेत आणि त्या वाहायच्या आहेत आपल्या देवघरातील गणपती बाप्पाला. त्यानंतर तुम्ही एकवीस मोदक बनवून आणि गणपती बाप्पाला अर्पण करू शकता आणि मनोभावे पूजा करायची आहे. आणि बारा महिन्याच्या चतुर्थी केल्याचं फळ आपल्याला मंगळी चतुर्थीला मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही या सेवा करायच्या आहेत किंवा हे उपाय करायचे आहेत आणि गणपती बाप्पाची आपल्यावर कृपादृष्टी नक्कीच होईल. मंगळी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. तुम्ही गोडाचा नैवेद्यसुद्धा कुठलाही मोतीचूरचे लाडू, मालपुवा, कुठलाही गोडाचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.